मागं पडत नाही. खचून मोठा प्रस्ताव द्यायचा. पण आमचे जिल्हाधिकारी असे आहेत की सगळं बघतात बारकाईनं, त्याचं व्हेरिफिकेशन करतात आणि मग त्यांनी. पण जरूर मला वाटतंय तुम्ही ज्या एवढं चांगलं काम केलंय की आणखी काटछाट करण्यासारखं त्या प्रस्तावामध्ये काही नसावं, पण तरी आमचे जिल्हाधिकारी स्वतः येतील, बघतील आणि या मॉडेल स्कूलच्या योजनेमध्ये कराड नगरपरिषद शाळा क्रमांक 3 ला निश्चित आवश्यक तो सर्व निधी या ठिकाणी या वर्षामध्ये उपलब्ध करून दिला जाईल एवढी ग्वाही देतो. चांगले विद्यार्थी सिलेक्ट झाले, सैनिक स्कूलमध्ये सिलेक्ट झाले आणि कुठल्या कुठल्या चांगल्या स्पर्धा परीक्षांमध्ये सिलेक्ट झाले, त्यांना निवड करण्यासाठी त्यांचा पाया मजबूत करणाऱ्या शिक्षकांचा तुम्ही गौरव केला. त्यामुळे या सगळ्याबद्दल आपलं सगळ्यांचं व्यवस्थापन मंडळाचं मी आभार मानतो. मेहरबान म्हटले आम्ही 30-35 शिक्षक मानधन तत्वावर ठेवले. आपण पहिल्यांदा निर्णय घेतला, आपलं शिंदे साहेबांचं सरकार आल्यानंतर नगरपालिका क्षेत्रामध्ये म्हणजे शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये जिथं प्राथमिक शिक्षकांची संख्या कमी आहे तिथं शिक्षकांचे पद भरण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतला. आमचे शिक्षण मंत्री सन्माननीय दीपकजी केसरकर साहेब यांनी त्याला मान्यता सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे आपली जी शिक्षकांची कमतरता आहे ती सुद्धा लवकरच या निर्णयामुळे या ठिकाणी दूर होईल. त्याच्यासाठी काय माझी मदत पालकमंत्री म्हणून लागणार असेल तर जरूर मला सांगा. त्या बाबतीत सुद्धा शिक्षण मंत्र्यांशी आपण चर्चा करू आणि तोही प्रश्न आपला निश्चितपणानं सोडवू. एका चांगल्या कार्यक्रमाला जरी वेळ मला कमी होता तरी चांगल्या समारंभाला मला इथं हजर राहण्याची संधी मिळाली. अधिक काही विविध गुणदर्शन विद्यार्थ्यांचं बघता आलं असतं तर बरं झालं असतं, परंतु वेळेच्या मर्यादेमुळं मला अधिक वेळ या ठिकाणी राहणं अशक्य आहे. तरी सुद्धा आपल्या सगळ्याच उपक्रमांना मनापासून मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि पालकमंत्री म्हणून या शाळेला जे जे सहकार्य लागेल ते सगळं सहकार्य पालकमंत्री म्हणून मी आपल्याला करेल अशी ग्वाही.